आवाज येईल ह्याच्यात.
तर आता मी शेत नांगरत आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही शेताला पेरायला आले आहोत. बाबा वगैरे नांगरतात शेत.
बैलाला बाबा आता पाणी पाजत आहे शेत नांगरासाठी. मम्मी पाणी ओतते टपमध्ये.
बरोबर.
तर आता बैल पाणी पिऊन झाल्यानंतर आपण जाऊया पेरण्यासाठी.
हे तू सगळे घेशील ना?
तर आता आम्ही बैल घेऊन शेतावर जात आहोत. हे दोन्ही बैल नांगरायचे आहेत. हे दोन्ही पण बैल आमच्या घरचे आहेत.
हो काका.
तर चला जाऊया शेताकडे. तर आता आम्ही शेतात पोचलेले आहोत. तर आता थोड्याच वेळात शेत पे पेरू आम्ही. आधी नांगरू नंतर पेरू.
गावं घेऊन येता वा, हे घेऊन येता.
मुश्क पाणी पण आण.
तर आता बाबा पे नांगरतील थोड्याच वेळात.
तो पलाशी घ्यायला आणायचा
तर आता बाबा नांगर धरत आहेत. बैलाला नांगर बांधलेला आहे.
उलट उलट माहिती काय पुरो उलट हे उलट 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 मागे हे बघ उलट उलट उलट
तर चला आता बा बाबा नांगरत आहेत शेत.
पण मम्मी बोलाय.
शेत नांगरल्यानंतर पेरू.
तर आता बैल नांगरत आहेत. बैल नांगरत आहेत. आई, तू काय करतेस?
मी गवत काढताय, गवत काढताय. त्याच्यात गवत येईल म्हणून वाटला गवत काढायचा.
हे बघ हे बघ चौका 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 चल चल
असं शेत नांगरतात.
काढ बघ बरं काढ बरं बरोबर उलट.
हं?
ते नारली आहेत,
चिकू हाय,
चिकू आतमध्ये सगळ्या, कढीपत्ता, चायची पात.
ह्याला आरडी आहे.
शेत नांगरून झालेलं आहे.
हा? उघडा. पुढं, उघडं.
आई आता भात पेरेल. आई काय करतेस?
देवाच्या ह्या भरताय.
हो, उघडं.
इथे कांदा ठेवायचा ना, मग पेरणी करायची.
उलट, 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 उलट.
मग पेरणी करायची. आता पेरून घ्यायचा.
अरे
शेत नांगरून झालेलं आहे.
हा,
पूर्ण शेत आता नांगरून झाले. आता भात पेरेल आहे.
बस. हो.
बस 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 झाला होईल.
आता आई भात पेरत आहे. तर बघा आता आई भात पेरत आहे. बघा असं भात पेरतात. आई आता सगळी. ही आमच्या कोकणातील पेरणी आहे. आमच्या कोकणात असं पेरतात भात.
पहिला होळी काय बोल आई इकडे.
आता पूर्ण शेत पेरून होत आहे, थोडासाच बाकी आहे. तुम्ही काय करते बाबा?
थांबले बाई, मी होन उकडतोय.
होल कशाला?
होल पाणी तुंबेल ना, त्याच्यामुळं हे होण फिरवायचं पाणी पाण्यासाठी.
हां.
पाणी तुंबते त्याच्या पाय हे होण करायला लागतो, नाहीतर भात हे होईल, वाहून जाईल.
खतमला.
हे तिकडे व्हायला पण टाकलं, खराबाला पण
टाकला.
तर आता पूर्ण घमेल संपलेला आहे आणि पूर्ण शेत पेरलेलं आहे. बाबा होल करत आहेत.
काय काय बेतर का?
त्याचा पेंडा तो घन यायचा आहे, घन यायचा आहे, घन. हवा आहे भात बघा.
आता बाबांना कुदली देत आहेत. ठीक आहे, बाबा आता वण करते. इतना पाणी खलती, मग तिथनं पाणी खलती, मग खलती खलती. आई पण होल करत आहे. बाबा आता ढिपल्या फोडत आहेत.
ठिकाणी.
पूर्ण शेत कुदलून झालेलं आहे, टिपले फरून. हो का, हा वन आहे, इथनं पाणी जाईल खालती. आई काय करते?
ह्या ढेपीला का फडता, इथं पाणी तुंबल ना म्हणून पाणी तुंबल.
आता आम्ही दुसऱ्या शेतात बैल नेतात,
झाला आता दुसरीकडे जाता.
राहून जा.
तर दुसऱ्या शेत जातात.
चौकास चौकास अरे खालती असं खाली जायला.
राहुलला जाऊन द्या, राहुलला जाऊन.
चौकास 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 चौकास. ओर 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 ओर.
मी दुसऱ्या शेताच्या जवळ पोचलो. तर आता आम्ही दुसऱ्या शेतात आलेलो आहोत.
दोन वाजता नाली लावून टाकायचे.
बघा बाबा नांगरत आहे.
आपल्या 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 नाही होत. माणूस नाही येत कोण काय.
बोल.
तर आता मी माझ्या हातात नांगर घेतलेला आहे.
बोल बोल.
बघू कसा मी नांगरतो आता. तर बघा.
जवळ जा बाप्पा.
अडगुळ
भाऊ तू बोल, मग आवाज येईल ह्याच्यात.
तर आता मी शेत नांगरत आहे.
सामने ना बरोबर.
बोल तू बोल.
नाही म्हणतो.
मग बाबासना जवळ बोल.
चल मी येतो पाठीवर.
होतं होतं आल्यावर बोल, इकडं आल्यावर बोल.
आता बोल, आता आता जोरात बोल ना, माहिती आहे तोंडात असतं जबाब काढ ना.
तर आता मी शेत नांगरत आहे.
नांगर झाला आहे बोल, नांगर झाला आहे बोल.
नांगर धरलाय मी आता.
बस.
पेरणी करता बोल.
हा
तर आता बाबाने अर्ध्याच्याहून जास्त शेत नांगरून झालेलं आहे. बघा.
हा.
उलट उलट.
तर आता आई भात पेरून ढिपल्या फोडत आहे.
जोरात जोरात बोलायचा.
ह्या शेतात नांगराची काही गरज नाही, खूप पाणी आहे, म्हणून असंच वरती भात पेरून असं ढिपल्या फोडत आहेत. हे बघा असं भात पेरून. तर आई करत आहे, बाबा तिकडे काय. हा बघा मधनं होल पडलेलं आहे, पाणी बघ किती आहे. बाबा आता कुदल्याने भात ही करत आहेत. तर बघा बाबाई कशी चिखलातून मेहनत करत आहेत भातासाठी. आई पण सोबत मदतीला आहे.
फिरवत नको हे आपले काटा आहे ना.
तर आता थोड्याच वेळात शेत ना पूर्ण पेरून होईल. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. प्लीज सबस्क्राईब करा. बाय.